आईची आंघोळ झाली. आता शेफ आमचे काय करतात तर बघूया. काय करता असो.
लावून ठेव टाकून घाला.
ह्याच्यात चिंचेचं पाणी घातलास आणि
मसालो, हळद,
हम्म, मीठ आणि मासे.
मीठ.
आणि ह्या काय भारी गुंडाळता सो त्याका. हे सगळे मासे आता तळूचे असत.
करली फ्राय.
करली फ्राय. ए दादू, दादू, ओय दादू, आऊस खय गेली? हा ए दादू, आऊस खय गेली? हा चिमण खय गेला? बाहेर काय बघता काय माहिती, येऊन जाऊन काय हा बाहेर रे? हा काय एक बाहेर नाही असा, उगीच बाहेर काय बघत काय बाहेर टोकरा काढून काढून बाहेर काय बघित होत? हं ओय दादू, परत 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 बाहेर. हम्म कितीशीर असत बघणार आहे. <laughs> ही कुठची पद्धत काम करण्याची, ओट्यावर बसून?
तर कंबरडाईला मोडाक मारा.
हम्म हम्म
हे आता भाजूचे तुका सांगलं पाच
हम्म. असं असणार आहे. नाही, कमी आहे.
करा होता
हे मासे झाले मांजरांचे.
ते मांजरान.
वा, शेफ आमचे ओट्यावर बसलेले आहात जेवण करूसाठी. मी पण काय भाजूचा वगैरे असला.